मेहकर पोलिसांची घरोघरी जाऊन जनजागृती कार्यक्रम. जनतेच्या मनात पोलिसांविषयी गैरसमज दूर व्हावा. ऑनलाईन फ्रॉड व घराजवळ आणि गावात सीसीटीव्ही कॅमेरा बसवावे. भालकी तालुक्यातील मेहकर पोलिसांच्या वतीने व डीजे डॉक्टर सलीमसाब सर यांच्या मार्गदर्शनाखाली मेहकर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावात व घरोघरी जाऊन लोकांना जनजागृती कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. यावेळी मेहकर PSI Sudarshan Reddy यांनी मेहकर, आटरगा, लादा व कोंगळी येथे जाऊन गावातील नागरिकांची भेट घेऊन पोलिसांविषयी गैरसमज दूर करून पोलीस हे तुमचे रक्षक आहेत, आपले जे समस्या आहेत ते न भीता सांगावे. पोलिसांनी एक अभियान राबविण्यात आले आहे की घरोघरी जाऊन जनजागृती कार्यक्रम. या कार्यक्रमांचा उद्देश असा आहे की आपल्या गावात व घराजवळील परिसरात सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, चोरांपासून सावधान आणि अनोळखी व्यक्ती संशयास्पद दिसल्यास पोलिसांना माहिती द्यावी व मौल्यवान वस्तू सोने चांदी हे लॉकरमध्ये ठेवावे. ऑनलाईन फ्रॉडचा प्रकार खूप होत आहे. फोनद्वारे आपल्यावर FIR झाला आहे, लवकर या लिंकवर क्लिक करा अथवा PM किसान योजनाचे नवीन ऑनलाईन रॅकेट सक्रिय झाले आहे. गरीब शेतकऱ्यांना फसवणूक करीत आहेत, त्यामुळे कुठल्याही ऑनलाईन फ्रॉडला बळी पडू नका. असे मेसेज अथवा फोन आले तर लगेच पोलिसांना 112 या क्रमांकावर फोन लावा, अशी माहिती मेहकर PSI Sudarshan Reddy यांनी सांगितले. Star HULSOOR news.
ನಾವು ಹುಚ್ಚರಂಗೆ ಹೇಳಿದ್ರೆ ನಿಮ್ ಅಕೌಂಟ್ದಾಗ ಎಷ್ಟು ರೊಕ್ಕ ಅಷ್ಟು ಗಾಯಬ್, ಖಾಲಿ ಆಗ್ಬಿಡ್ತಾವ. ಸೊ ಅಥವಾ ಇನ್ನ ಬೇರೆ ಬೇರೆ ಯಾರೋ ವಾಟ್ಸಪ್ ಕಾಲ್ ಮಾಡ್ತಾನ, ಫೇಸ್ಬುಕ್ ಕಾಲ್ ಮಾಡ್ತಾನ, ವಿಡಿಯೋ ಕಾಲ್ ಮಾಡ್ತಾರ. ನೀವ್ ಎತ್ತಿರ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಳ್ಳಿ, ನಿಮ್ದೆಲ್ಲ ಫೋಟೋ ಕ್ಯಾಪ್ಚರ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅದಕ್ಕೆ ಏನೋ ಒಂದು ಎಡಿಟ್ ಮಾಡ್ತಾರ. ಎಡಿಟ್ ಮಾಡಿ ಅಂಜಿಸಿ ಯಾರಿಗಾರ ಹಾಕ್ತೀವಿ, ಇದು ನಿಮ್ದು ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ನೀವು ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ರೊಕ್ಕ ಕೊಡಿ, ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಮೇಲ್ ಮಾಡೋದು. ನೀವು ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ರಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಡಿ, ನಿಮ್ ದಿನ ಹಾಕೋತಾನ ಹಾಕ್ಸೋತಾನ, 50 ಕೊಡು, ಇನ್ನೊಂದ್ 50 ಕೊಡು, ಇನ್ನೊಂದ್ 50 ಕೊಡು, ಹಿಂಗೆ ಹಾಕೋತಾನೆ ಹೋಗ್ತಾರೆ. ನಿಮ್ಗೆ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಮೇಲ್ ಮಾಡ್ಕೋತಾರ. ಒಂದು ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೂ ಆನ್ಲೈನ್ದಾಗ ಅಪರಿಚಿತ ವ್ಯಕ್ತಿ ಜೊತೆ ನೀವು ಸಂಭಾಷಣೆ ಮಾಡಕ್ ಹೋಗ್ಬಾರ್ದು. ಅವ್ರು ಯಾವಾಗಿಲ್ಲ, ಅವ್ರೇನಂದ್ರೆ ಆಯ್ತು ಬಿಡಪ್ಪ, ನೀ ಯಾರು ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಇಡಿ ಫೋನ್ ಅಂತಂದ್ರೆ ಅವ ಹಿಂಗ್ ಬಿಡ್ತಾನ ಅವ. ಇಲ್ಲ ನೀವು ಅವನ ಜೊತೆ ಹಿಂಗೆ ಮಾಡಿದ್ರೆ, ಇಲ್ಲಿ ಮೊನ್ನೆ ಬಾತಾಮರದಾಗ ಒಬ್ರು ದಿಗಂಬರ ಅಂತಿದ್ರು, ದಿಗಂಬರ ಅಂತ ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿರ್ಬೋದು, ಅವ್ರು ರಿಟೈರ್ಡ್ ಅದರ ಮರಾಠ ಅದರ ಒಬ್ರು ರಿಟೈರ್ಡ್ ಏನೋ ಇದ್ರು, ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಎಂಪ್ಲಾಯ್ ಇದ್ರು. ಅವ್ರು ಮೊನ್ನೆ ಈ ಕಡೆ ಯಾತ್ರಾ ಹೋಗಿದ್ರು. ಅವರು ಅವ್ರಿಗೆ ಏನ್ ಮಾಡ್ಯಾರ, ಫೋನ್ ಮಾಡಿ तुझा नंबर यांच्या आतंकवादी याच्यामध्ये कॉन्टॅक्ट.